युवा क्रांती न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. कालच दहावी बोर्डाचा निकाल जाहीर झाला. या निकालामध्ये अनेक विद्यार्थ्यांनी यश संपादन केले. बुरुंगले विद्यालयाची विद्यार्थिनी जान्हवी चोपडे ही पूर्ण विद्यालयातून प्रथम आली आहे. तिच्या घरची परिस्थिती हालाखीची असतानाही तिने कसा अभ्यास केला, कशा पद्धतीने तिने स्ट्रॅटर्जी बनवली आणि कशा पद्धतीने तिने यश संपादन केले, जाणून घेणार आहोत तिच्याकडून. तर चला बघूया. माझ्यासोबत ती विद्यार्थिनी आहे, जान्हवी चोपडे तिचं नाव आहे. काल दहावीचा निकाल लागलाय आणि तू बुरुंगले शाळेतून टॉप केलेला आहे. कसं वाटत आहे?
खूप आनंद होत आहे. मला तर विश्वासच होत नव्हता खरं म्हणजे मी टॉप केला ते. म्हणजे एवढे छान मार्क्स पडले याची अपेक्षा पण नव्हती, पण त्याच्यापेक्षा छान मार्क्स पडले.
तुला किती मार्क्स पडालेले आहेत?
Ninety seven point twenty percent.
सत्त्याण्णव पूर्णांक वीस टक्के तुला मिळालेले आहेत. याची तू तयारी कशी केली?
सर्वात आधी तर आपल्या अभ्यासामध्ये कन्सिस्टन्सी असायला हवी. आपण किती तास अभ्यास करतो याच्याकडे आपण लक्ष न देता आपण कसा अभ्यास करतो त्याची स्ट्रॅटर्जी आपण बनवायला हवी, तरच आपला जो सिलॅबस आहे तो परफेक्ट टाईममध्ये कंप्लीट होऊन आपली चांगली प्रॅक्टिस आणि रिव्हिजन होत आहे. कारण की आपली जी एक्झाम आहे त्याच्यामध्ये आपल्याला लिहावं लागते, आपण काय लर्न केलं ते तिथं रिप्रेझेंट करावं लागते, तर त्याची प्रॅक्टिस असणं आपल्याला खूप गरजेचं आहे.
या वयामध्ये स्ट्रॅटर्जी तयार करणे, त्याच्यावरती काम करणे, ते इम्प्लिमेंट करणे, ह्या सगळ्या गोष्टी कशा कळल्या तुला?
म्हणजे आता आपल्याकडे खूप सारे प्लॅटफॉर्म्स अवेलेबल आहेत स्टडीचे आणि टीचर्स गायडन्स करतच असतात, त्यामुळे मग त्याच्या आणि सुरुवातीपासूनच मला अभ्यासाची आवड आहे आणि म्हणून मग मी त्याच्यामध्ये डे वन, अगदी डे वनपासूनच फोकस केला स्टडीवरती.
बरं, मला सांग, आता तू दहावीचा निकाल लागलाय, तुझी बारावी होणार आणि मग भविष्यामध्ये तुला काय करायचं आहे?
मला जे ईची एक्झाम देऊन इंजिनिअरिंग करायची आहे.
आणि इंजिनिअरिंगच का करायची आहे?
कारण इंजिनिअरिंगच्या सेक्टरमध्ये जॉब्स जॉब अपॉर्च्युनिटीज खूप आहेत आणि मला फॅमिलीला फायनान्शियली सपोर्ट करायचं आहे. सोबतच मॅथ्स विषय म्हणजे माझा चांगला आहे आणि त्याच्यामध्ये इंटरेस्ट पण आहे, सो मग त्याच्यामध्ये मी चांगलं करिअर डेव्हलप करू शकते.
काही आणखी विचार केलेला आहे का की इंजिनिअरिंगमध्ये काही स्पेसिफिक सेक्शन्स आहेत, सेगमेंट आहेत, कम्प्युटर सायन्स झालं, मेकॅनिकल झालं, तर अशातलं काही तू विचार केला आहे?
येस, कम्प्युटर सायन्स, कारण की आज म्हणजे कम्प्युटरचं खूप इम्पॉर्टन्स आहे. ए I, machine learning जे टूल्स आहेत ते खूप डेव्हलप होत आहे फास्टली आणि त्या सेक्टरमध्ये जॉब अपॉर्च्युनिटीज आणि हाय पॅकेजेस अवेलेबल आहेत, म्हणून मला कम्प्युटर सायन्सकडे जायचं आहे.
मी नुकतंच बघितलं की तुला काही ट्रॉफ्यासुद्धा मिळालेल्या आहेत. मी कॅमेरामॅनांना विनंती करेल की त्यांनी ते एक वेळ दाखवावं. ह्या ट्रॉफ्या कसल्या आहेत?
त्या म्हणजे कॉम्पिटिशन झालं होतं, एक स्पीच कॉम्पिटिशन आणि एक जनरल नॉलेज कॉम्पिटिशन, त्याच्यामधला टॉपर.
त्यातही तू एकदम उत्तीर्ण झाली होती, पहिला नंबर आला तुझा.
हो, फर्स्ट रँक आला होता.
अच्छा, बरं मला सांग, आता हे जे तुला यश मिळालेलं आहे तर मग या यशाच्या मागे कोण कोण आहे तुला असं वाटतं?
मम्मी पप्पा, पूर्ण फॅमिली, टीचर्स आणि त्यांनी कारण मला वेळोवेळी सपोर्ट केलं. मम्मी पप्पांनी पण सपोर्ट केलं, मोटिवेट केलं तर आणि माझे बहीण भाऊ सर्वच.
आता हे जे यश तू संपादित केलेलं आहे, अकरावी बारावी तू करणार आणि पुढे भविष्यामध्ये इंजिनिअरिंग करण्याचा तुझा विचार आहे, तर मग अशा बऱ्याच मुली आहेत की ज्या घरी काम करतात आणि अभ्यास करतात, तर मग त्यांना तुला काय संदेश द्यायचा आहे?
काम करून करून पण अभ्यास करता येतो, पण आपण म्हणजे फोकस्ड स्टडी पाहिजे. असं नाही आपलं ध्यान इकडं तिकडं जर कुठं विखुरलं जात असेल किंवा आपलं ध्यान विचलित होत असेल तर तुम्ही कितीही अभ्यास करा, तो कामाचा नाही आहे. अभ्यास करताना आपण ते कन्सेप्ट जे करतो ते समजून घेणं स ते महत्त्वाचं आहे की तुम्ही दिवसातून किती तास अभ्यास करताय, किती लर्न करताय ते काही मॅटर करत नाही, पण तुम्ही किती कन्सिस्टंटली आणि किती फोकस्ड राहून अभ्यास करत आहे ते मॅटर करतं.
मला एक सांग, तू एवढी भारी बोलतेस, सगळं काही इतकं छान आहे, आणखी इंजिनिअरिंगच्या व्यतिरिक्त आणखी काही डोक्यामध्ये आहे का तुझ्या?
नाही, पण बघू, जर पप्पाची इच्छा आहे की मी U P S C exam दिली पाहिजे तर मग एक वेळेस इंजिनिअरिंग केल्यानंतर विचार करेन.
मी तेच म्हणत होतो तुला की जसं की यू पी एस सी झाली, एम पी एस सी झालीस, जर जिल्ह्याची तर तू कलेक्टर झालीस तर कसं वाटेल तुला?
खूप छान वाटेल.
तशी तयारी करायची तयारी आहे?
हो, कारण एक वेळेस जर आपण ठाणलं तर आपण काही पण करून शकतो, त्याच्यामध्ये तर काही शंकाच नाही.
बरं, आई वडील काय करतात?
माझे पप्पा इलेक्ट्रिशियन आहेत आणि मम्मीने तर हॉस्पिटलमध्ये असते.
आपल्यासोबत त्यांच्या आजी आहेत. कसं वाटत आहे?
मला एकदम चांगला आनंद वाटतो.
अभिमान वाटत आहे की मुलगी विद्यालयातून पहिली आलेली आहे?
पहिली आली विद्ये मुलगी माझी नात पहिली आली आहे, पूर्ण लोकांना सांगतो मी.
नमस्कार. विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी बुरुंगले एज्युकेशन सोसायटी नेहमीच कटिबद्ध आहे. तसेच बुरुंगले एज्युकेशन सोसायटीचे अध्यक्ष माननीय श्री रामविजयजी ज्ञानेश्वरजी बुरुंगले आणि सर्व संचालक मंडळ नेहमीच मार्गदर्शन करीत असतात. तसेच या विद्यालयाचे प्राध्यापक, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांचे बहुमोलाचे मार्गदर्शन विद्यार्थ्यांना नेहमीच मिळत असते. विद्यार्थ्यांच्या प्रगतीसाठी नेहमी ते प्रयत्नशील असतात आणि आज त्याचेच फलित म्हणून आपल्याला या विद्यार्थ्यांचे यश आपल्याला दिसत आहे.
तर ही होती जान्हवी चोपडे, जिचा बुरुंगले विद्यालयातून पहिला क्रमांक आलेला आहे. तिने सत्त्याण्णव पूर्णांक वीस टक्के दहावीच्या निकालामध्ये तिने मिळवलेले आहेत. तुझं तर अभिनंदन, सोबत तुझ्या परिवाराचे सुद्धा अभिनंदन आणि तुला खूप खूप शुभेच्छा. युवा क्रांतीसाठी रोहित देशमुख, शेगाव.